पण संतोष भैया देशमुखांचं प्रकरण कोणाच्या जागीरदाराच्या अवलादीचा बाप आला तरी ते दबून नाही देणार, हा दबूच देणार कधीच नाही. शेवटी त्याचं कुटुंब उघड्यावर पडलंय आणि जनता कशाला म्हणते, म्हणून तर बीड जिल्ह्याच्या जनतेनं मोर्चा काढला हा अठ्ठावीस डिसेंबरचा, आणि जनतेच्या वतीनं आहे तो बीड जिल्ह्यातल्या. त्यामुळं सगळे लोक त्या कुटुंबाच्या पाठीशी उभा राहणार आणि राहिलं पण पाहिजे. त्या कुटुंबावर वेळ आली ना, आपण सगळ्यांनी साथ देऊन न्याय देण्यासाठी आपण सगळ्यांनी समोर झालं पाहिजे. आणि सगळ्यांना आव्हान सुद्धा आहे की सगळ्यांनी सहभागी व्हा.
राहुल गांधी काल अ, परभणीच्या दौऱ्यावर आले होते. या दरम्यान त्यांनी अ, बीड जिल्ह्याला टाळलं असं एक चर्चा आहे, काय वाटतं?
काय वाटेल त्याला गाडी नसन लागली त्या टायमाला, एस टी फेस्टी नसन हे झालं, दुसरं मला काय वाटणार, गाडी फेडी नसन, गाडी प्रॉब्लेम असतो त्या संध्याकाळच्या टायमाला नसन लागली, कारण परभणी ते केस गाड्या बंद केलेल्या आहेत सध्या, त्यामुळे गाडी नसन लागली, अडचणीचा काळ आहे, त्याच्यामुळं डिझेलला फिझेलाला पैसे नसते, गरीब माणूस नसन आला, गरिबाची घेणं देणं नाही ना. मग तो महायुती असू द्या किंवा ते महाविकास आघाडी आघाडी असू द्या, यांचं एकदा भागलं गेलं गरिबाचं देणं घेणंच नाही, असे लोक आहेत. मग त्यात महायुती पण आली, त्यात महाविकास आघाडी पण आली, एकालाच नाव ठेवण्यापेक्षा हे सगळेच असले, हे सगळेच असले, यांना गोरगरिबाचं देणं घेणं नाही, फक्त मीडियात गोड गोड बोलणार, भाषणात गोड गोड बोलणार, यांचा विषय. आणि आम्ही आहेत ना, कोणाचं मॅटर होऊ दे, हा बीड जिल्ह्यातले तर जवळपास आता सगळे मॅटर बाहेर निघायला लागले. आत्तापर्यंत झालेले जे दहशतीत होते, लपत होते, दबत होते, भीत होते, हे सगळे लोक आता बाहेर पडले. टोटल लोक सांगायला लागलेत आता, आणि लोकांनी सुद्धा सांगितलं पाहिजे, ज्यांच्या ज्यांच्यावरती जिल्हाभर अन्याय झालेला आहे या लोकांनी समोर येऊन एस पी साहेबांना, कलेक्टर साहेबांना सांगितलं पाहिजे, आमचं दहा वर्षापूर्वी, पाच वर्षापूर्वी, दोन वर्षापूर्वी असं असं झालं होतं, हे सांगितलं पाहिजे, कारण त्याशिवाय वाचा फुटत नाही. मात्र संतोष भैया देशमुखांचं प्रकरण हे कोणी जरी आला तरी दबू देणार नाहीत, आम्ही कधीच दबू देणार नाही.
बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून राज्यभरात संताप व्यक्त होत असून राजकीय वातावरण तापलं आहे. बीडमधील नेते मंडळी व नव्याने मंत्री झालेले मुंडे गप्प काय असा सवाल विचारला जात आहे. दुसरीकडे मराठा क्रांती मोर्चा व बीडमधील सर्वपक्षीय नेते एकत्र आले असून अठ्ठावीस डिसेंबर रोजी संतोष देशमुख यांच्या हत्येतील प्रमुख आरोपींना अटक करण्याची मागणी करत जनता रस्त्यावर उतरणार आहे. मराठा आंदोलक आणि उपोषणकर्ते यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर देशमुख कुटुंबियाची सांत्वना भेट घेतली. आता पुन्हा एकदा ते मस्साजोगला जाणार आहेत. बीड जिल्ह्यात अठ्ठावीस तारखेला जनतेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या मोर्चातही ते सहभागी होणार असून बीड जिल्ह्यातील जनतेला मोठ्या संख्येने सहभागी होण्याचं आवाहनही जरांगे पाटील यांनी केलं आहे. त्यामुळे आता अठ्ठावीस डिसेंबरच्या आंदोलनाकडे राज्याचे लक्ष लागले आहे. कोणाचाही पण बाप येऊ द्या, ते मॅटर दाबू देत नाही, कुटुंबाला न्याय मिळेपर्यंत मी हटणार नाही, अशा शब्दात मनोज जरांगे पाटील यांनी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना थेट इशारा दिला आहे. सरकारला एकमेकांना मोबाईलचे फोन केलेले तपासायला एवढे दिवस लागतात का, एकदा बीड जिल्ह्यातील जनतेनं तपास हातात घेतला तर मग सरकारला कळेल, अशा शब्दात त्यांनी सरकारला इशारा दिला. संतोष भैया देशमुखांचं मृत्यू प्रकरण कोणाच्या बापाला तरी मी दाबू देणार नाही, त्यासाठी अठ्ठावीस तारखेच्या मोर्चात सगळ्यांनी सहभागी व्हावे असे आवाहन जरांगे पाटील यांच्याकडून करण्यात आलं आहे. दरम्यान परभणी दौऱ्यावर आलेले काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियाची भेट घेतली नाही या संदर्भात प्रश्न विचारला असता जरांगे पाटील यांनी राहुल गांधीवर उपहासात्मक टीका केली. त्यांना रस्त्यात येताना गाडी लागली नसेल, त्यांच्याकडे डिझेलला पैसे नसतील, गरीब माणूस आहे म्हणून आपला नसेल, असे जरांगे पाटील म्हणाले. तसेच महायुती किंवा महाविकास आघाडी असू द्या, यांचा एकदा भागलं की त्यांना गोरगरिबांचं देणं घेणं राहत नाही. बीड जिल्ह्यात ज्यांच्या जात्या बीड जिल्ह्यात ज्यांच्या जातीवरती ज्यांच्या ज्यांच्यावरती बीड जिल्ह्यात ज्यांच्या ज्यांच्यावरती अन्याय झाला आहे त्यांनी समोर येऊन एस पींना सांगितले पाहिजे, असे आवाहन जरांगे पाटील यांनी केलंय.